आणि तुम्हाला बाजारच्या ह्याच्यावरती पण लक्ष ठेवायला लागतं. म्हणजे जसं तुम्ही म्हणलात, की लेबलवरती काय-काय छापायचं, त्याचप्रमाणे त्याचे जे रूल्स असतात ते रूल्स पाळणं आणि पुन्हा ही तुम्हाला दृष्टीत लागते, की काय हल्ली आता सवय लागली, की कुठच्या ह्याचं बघितलं, की हे पॅकेजिंग कसं आहे?
बरोबर. हं. हं.
तर पॅकेजिंगवरती इतकं महत्त्व दिलं जातं आणि त्या पॅकेजिंग इंडस्ट्री आहे, पॅकेजिंग कन्सल्टंट आहेत.
बरोबर. हं.
हे सगळे आता तर त्याची सगळी आव्हानं पण खूप वाढली आहेत आणि अवेलेबिलिटी पण खूप आहे त्याची.
येस. एक मार्केटमध्ये फिरत असताना माझ्या मित्राला सुचलेलं वाक्य होतं, म्हणजे it's a general universal truth की बेचना है तो सजा के रखना पडेगा.
हां.
तर
म्हणजे आता तुम्ही साधं बघा ना, तुम्ही ब्लिंकिटवरनं काही मागवलंत.
हं.
कशा तुम्ही एवढीशी एक जरी गळ्यातली चेन मागवली, तर तिची एवढी मोठी पिशवी असते.
हं. पिशवी असते, पॅकेजिंग असतं.
म्हणजे मला प्रश्न पडतो नेहमी, की ह्यांना कसं परवडतं?
हं. <chuckles>
तुम्ही खर्च करून पण मग तुम्हाला ज्यावेळेला तुमची वस्तू द्यायची असेल, तर हा विचार तुम्ही नाही करून चालणार आहे.
हं.
हे ठसवायला लागतं मनावरती, की तुम्हाला आता हा बॉक्स करायचा असेल, तर हा बॉक्स छापायचे, बॉक्सच तुम्हाला वरती ₹100 द्यायला लागणार आहेत.
हं. येस.
आणि आता ना ग्राहकसुद्धा तेवढा सुशिक्षित झालेला आहे. मी सुशिक्षितच म्हणते, की ग्राहकाला असं एवढे पैसे मी का देऊ?
हं.
कारण त्याला आता त्याची किंमत कळायला लागली आहे, की पॅकेजिंगला एवढे लागतातच, बॉक्स तर लागतातच.
कळायला लागले. हं.
असं हे कळायला लागलं आहे त्याचं.
करेक्ट. येस.
त्यामुळे म्हटलं तर थोडं सोपं झालं आहे, पण कॉम्पिटिशन वाढल्यामुळे तितकं सोपंही नाही आहे.
आणि नाहीये.
आणि त्या सगळ्याकरता तुमची मेहनत, तुमची त्याच्यामधली असलेली सिन्सिअरिटी, की मला काय मिळवायचं आहे, ध्येय नक्की करणं आणि मला ते ॲट एनी कॉस्ट करायचं आहे.
बरोबर. हं. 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 करेक्ट.
मग त्याच्याकरता करायला लागणारी पूर्ण परिश्रम घ्यायची माझी तयारी पाहिजे.
हं. पाहिजे.